आजपासून पवित्र अशा श्रावण महिन्याला प्रारंभ झाला आहे. श्रावण महिना हा खूपच पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. बारा महिन्यामध्ये श्रावण महिन्याला इतके का महत्त्व दिले जाते? तर शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ईश्वर सत्य आहे, सत्य हेच शिव आहे आणि शिव हेच सुंदर आहे. सत्य आणि सुंदर अशा शिवांना, महादेवांना श्रावण महिना अतिशय प्रिय आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार आले आहेत. पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आहे. या दिवशी शिवामुठी तांदूळ आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी शिवपूजन कसे करावे, कोणत्या चुका आपण टाळल्या पाहिजेत, शिवामुठ कशी व्हावी, या वाहिलेल्या शिवामुठीचे काय करावे, श्रावणामध्ये शिवामुठ अर्पण करण्याला इतके महत्त्व का आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना पवित्र अशा श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण श्रावण महिना हा भगवान शिवशंकराच्या आराधनेमध्ये खूप महत्त्वाचा मानला जातो. तर श्रावणातला प्रत्येक सोमवार हा भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा करण्याला विशेष महत्त्व आहे. भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये त्यांना अभिषेक घालणे आणि त्यांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. शिवपिंडीवर अभिषेक करण्यासाठी पाणी, दूध, त्याचबरोबर भगवान शिवांना आवडणारे बेलपत्र, पांढरी फुले, भस्म या वस्तू घेतल्या आहेत. त्याचबरोबर नैवेद्यासाठी साखर आणि केळी, गणपती बाप्पांची मूर्ती, शिवपिंड, शिवपिंडीवर अर्पण करण्यासाठी कापसाचे वस्त्र. पहिल्या सोमवारची शिवामुठी तांदूळ आहे म्हणून मी येथे तांदूळ घेतले आहे. अष्टगंध, हळद कुंकू, चंदन, कापूर, धूप हे साहित्य पूजेसाठी घेतले आहे. प्रदोष काळ हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आपल्याला ही पूजा प्रदोष काळ करायची असेल तर करू शकता, पण आपण श्रावणामध्ये फक्त अशी पूजा करत असतो तर आपण श्रावण महिन्यातल्या सकाळीच अशी पूजा केली तर चालेल. आपण ही पूजा आपल्या देवघरात करू शकता आणि जर आपल्याला वेगळी पूजा मांडायची असेल तर अशा पद्धतीने आपण पूजा मांडू शकता. तर सर्वप्रथम आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याचे पूजन करून आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक तुम्ही तेथेच घातला असेल तर परत घालण्याची आवश्यकता नाही. तर मी येथे गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहे. त्यानंतर आपण शिवपिंडीची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी स्वस्तिक काढून त्या स्वस्तिकवर हळद कुंकू अक्षदा अर्पण कराव्यात आणि मगच त्यावर आपण तरुण किंवा पाट ठेवायचा आहे. या पाटावर आपण स्वच्छ पांढरे शुभ्र वस्त्र चांदरायचे आहे. देवघरात जरी तुम्ही पूजा करणार असाल तर तेथेही आपण शिवपिंडी ठेवताना तेथे पांढरेच वस्त्र आपण ठेवायचे आहे. तर येथे पाटावर मी पांढरे वस्त्र अंतरले आहे. दिवा प्रज्वलित करून दिव्याचे पूजन झाल्यानंतर गणपती बाप्पांची पूजा इथे करून घेतली आहे. गणपती बाप्पांची पूजा करत असताना आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप करायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आपण इथे शिवपूजन करायचे आहे. भगवान शिवशंकर हे देवादिदेव महादेव आहेत. ते आपल्या भक्तांवर लगेच प्रसन्न होतात. त्यांची पूजा अर्चा सेवा आपण मनापासून केली तर आपल्या इच्छित मनोकामना लवकर पूर्ण होतात. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांच्या पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. तर अशी पूजा आपण प्रत्येक श्रावण सोमवारी करायची आहे. त्याचबरोबर श्रावणी सोमवारचा उपवासही करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये शिवपिंडी असावीच, त्याचबरोबर ती तीन इंचापेक्षा मोठी नसावी.
म्हणजे आपल्या अंगठ्यापेक्षा मोठी नसावी आणि ती भरीव असावी. तर शिवपिंड ही पितळेची, दगडाची, पारद शिवपिंड, पंचधातूचीही शिवपिंड असते. तर आपण यापैकी कुठलीही शिवपिंड तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजनासाठी ठेवू शकता. फक्त ती जास्त मोठी नसावी आणि आतून शिवपिंड ही भरीव असावी, पोकळ नसावी. शिवपूजनामध्ये जलाभिषेक करण्याला विशेष महत्त्व आहे. फक्त जलाभिषेकाने सुद्धा भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. तर आपण हा अभिषेक पाण्याने तर करू शकतो, त्याचबरोबर आपण दुधाने, पंचामृताने, साखरेने, मधाने, चंदन मिश्रित पाण्याने, उसाच्या रसाने हा अभिषेक आपण केला तरी देखील चालेल. तर मी येथे पाण्याने आणि दुधाने अभिषेक करणार आहे. हा अभिषेक करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. किंवा तुम्हाला जास्त जप करायचा असेल तर तुम्ही तितका वेळ आपण जलाभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही गळती पात्र ठेवून हा अभिषेक करू शकता आणि एकशे आठ वेळा आपण ओम नमः शिवाय किंवा शिव अष्टोत्तर नामावलीचेही पठण करू शकता. गळती सुरू ठेवून आपण शिव अष्टोत्तर नामावली किंवा ओम नमः शिवाय असा जप करत आपण हा अभिषेक करू शकता. ज्यावेळी आपण शिवपिंडीवर अभिषेक करत असतो, घरी अथवा मंदिरात आपण गरम दूध किंवा गरम पाणी असा कोणताही गरम पदार्थ आपण शिवपिंडीवर अर्पण करायचा नाही. तर आपण थंड पाणी, थंड दुधानेच आपण शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. ताजे न तापवलेले दूधच आपण शिवपिंडीच्या अभिषेकासाठी वापरायचे आहे. पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक घातल्यानंतर आपण शिवपिंडीवर परत एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि शिवपिंड स्वच्छ करून मग शिवपिंडीची पूजा करायची आहे. शिवपिंडीचे पूजन करत असताना मन प्रसन्न असावे आणि पूर्ण श्रद्धेने आपण ही पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी आपण ही शिवपिंड ठेवणार आहोत त्या ठिकाणी एक बेलपत्र ठेवायचं आहे, त्यावर शिवपिंड ठेवायची आहे. शिवपिंडीचा जो जलाधारी भाग आहे, ज्या ठिकाणाहून पाणी खाली पडते ती बाजू आपण उत्तरेकडे करायची आहे. आपण देवघरातसुद्धा शिवपिंड पुजतो तर त्या शिवपिंडी जलाधारी ही उत्तरेकडेच ठेवायची आहे आणि शिवपिंड ठेवल्यानंतर त्या बाजूला कोणतेही देव ठेवायचे नाहीत. जलाधारी उत्तरेकडे करून शिवपिंड आपण देवघरामध्ये ठेवायची आहे. तुमच्याकडे जर रुद्राक्षाची माळ असेल तर आपण शिवपिंडीभोवती ठेवायची आहे. माझ्याकडे नाही त्यामुळे मी ठेवली नाही. भगवान शिवशंकरांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ असेल तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही शिवपिंडीभोवती ठेवू शकता. चंदन भस्म शिवपिंडीला लावायचे आहे. त्यानंतर कापसाचे वस्त्र आपण शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. या कापसाच्या वस्त्राला आपण हळद कुंकू लावायचे नाही, तर असे पांढरे शुभ्रच कापसाचे वस्त्र आपण शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. भगवान शिवांना आवडणारी आणखीन एक महत्त्वाची वस्तू म्हणजे बेलपत्र. आपण शिवपिंडीवर बेलपत्र अर्पण करायचे आहे. जो देठाकडे गाठीचा भाग असतो तो काढून आपण हे बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. शिवपिंडीवर बेलपत्र हे पालथे अर्पण करायचे आहे. देठाकडचा जो भाग आहे तो शिवपिंडीवर असावा आणि जे पानाचे टोक आहे ते आपल्याकडे असावे. असे बेलपत्र आपण शिवपिंडीवर अर्पण करायचे आहे. श्रावणामध्ये आपल्याला शक्य असेल तर आपण एकशे आठ बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावेत आणि नसेल तर आपण अकरा एकवीस अर्पण केले तर चालेल. एक जरी बेलपत्र मिळाले आणि ते आपण शिवपिंडीवर अर्पण केले तरी देखील चालेल. तुम्हाला गोकर्णीचे फूल, धोत्र्याचे फूल किंवा फळ, बेलाचे फळ मिळाले तर तेही तुम्ही शिवपिंडीवर जरूर अर्पण करावे. त्याचबरोबर आपण शिवपिंडीवर पांढरी फुले अर्पण करावीत. पांढरी फुले आणि बेलपत्र हे शिवतत्व हे अधिक पटीने आकर्षित करतात, त्यामुळे शिवपिंडीवर नेहमी पांढरी फुले आणि बेलपत्र जरूर अर्पण करावे. पण चाफ्याचे फुल हे पांढरेच असते, पण कधीही शिवपिंडीवर आपण चाफ्याचे फूल अर्पण करू नये. भगवान शिवांच्या पूजेतील सर्वात प्रभावी सेवा म्हणजे रुद्राभिषेक. तुमच्या घरामध्ये एखादी व्यसनी व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी तापट स्वभावाची व्यक्ती जर असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही रुद्राभिषेकाची सेवा करून रुद्राभिषेकाचे तीर्थ त्या व्यक्तीला पिण्यास दिले तर त्यांच्या स्वभावामध्ये, तब्येतीमध्ये किंवा व्यसने सुटण्यासाठी त्याचा खूपच चांगला उपयोग होतो. तर या श्रावणामध्ये एखाद्या सोमवारी तुम्ही रुद्राभिषेकाचे तीर्थ बनवून त्या व्यक्तीला दिले तर त्यांच्यामध्ये चांगलाच फरक पडतो. व्यक्ती जर जास्तच व्यसनाधीन किंवा आजारी असेल तर आपण असे तीर्थ तीर्थ बनवून त्या व्यक्तीला प्रत्येक सोमवार दिले तर त्यांच्या व्यसनी सुटण्यामध्ये किंवा तब्येतीमध्ये नक्कीच चांगला फरक पडेल. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर शिवामूठ वाहण्याला विशेष महत्त्व आहे. या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार आले आहेत, तर प्रत्येक सोमवारची शिवामूठ ही वेगवेगळी आहे. पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ तांदूळ आहे, तर आपण पहिल्या श्रावण सोमवारी आपल्या शिवामूठ तांदूळ अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ स्वच्छ असावेत, किडलेले किंवा खराब नसावेत. त्याचबरोबर ते निवडून घ्यायचे आहेत आणि ते अखंड असावेत. असे तांदूळ आपण शिवामूठ अर्पण करण्यासाठी घ्यायचे आहेत. तर ह्या तांदळामध्ये थोडेसे पाणी घालून आपल्या उजव्या हातामध्ये मूठ भरून तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते शिवपिंडीवर व्हायचे आहेत. श्रावणामध्ये शिवामूठ अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. शिवामूठ वाहत असताना एक मंत्रही म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा, माझी मूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा, नणंद जावा भरतारा, नावडतीची आवडती करे देवा, असे म्हणून आपण ही शिवामूठ अर्पण करायची आहे. तर प्रत्येक सोमवारी वेगळी शिवामूठ असते. आपल्याला ही शिवामूठ तीन वेळा अर्पण करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. अशा पद्धतीने आपण प्रत्येक सोमवारी शिवपिंडीची पूजा करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ म्हणून जे धान्य आपण अर्पण केले आहे त्यातील थोडे धान्य आपल्या धान्यामध्ये ठेवायचे आहे आणि बाकीचे आपण पक्ष्यांना घालू शकता किंवा गाईला घालू शकता. हे झाल्यानंतर आपण नैवेद्य दाखवून आरती म्हणायची आहे. नैवेद्यातून मध्ये तुम्ही फळे, दूध, साखर किंवा फक्त साखर जर नैवेद्य म्हणून ठेवली तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला आरती म्हणायची आहे. भगवान शिवशंकरांची आरती. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषयकंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा, जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळो तुझ कर्पूर गौरा. ही आरती आपण प्रत्येक सोमवारी पूजा झाल्यानंतर म्हणायची आहे.
अशा पद्धतीने आपण भगवान शिवशंकरांची घरी पूजा करू शकतो. तर आपल्याला शक्य असेल महादेवाचे मंदिर आपल्या घराजवळ कुठे असेल तर आपण मंदिरात जाऊनही आपण दर्शन घ्यावे. जाताना आपण एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर पांढरी फुले आणि बेलपत्रही आपण भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर अर्पण करण्यासाठी घेऊन जायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा, शिवामुठ अर्पण करणे, श्रावणी सोमवारचा उपवास करणे, त्याचबरोबर आपण shivlilamurt ग्रंथाचे पारायणही या श्रावण महिन्यामध्ये करू शकतो. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसेल तर आपण शिवलीलामृत ग्रंथामधील अकराव्या अध्यायाचे प्रत्येक सोमवारी आपण वाचन करायचे आहे. त्याचबरोबर आपण शिवमहिमा स्तोत्र, शिवस्तुती, शिवकवच आणि शिवाष्टोत्तर नामावलीचीही पठण करायचे आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथे थांबवते. तर आजचा शिवपूजनाचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.